हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथील आरोग्य केंद्रात दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती असून तिथे मात्र एकच वैद्यकीय अधिकारी सेवा देत आहे, तर दुसरा वैद्यकीय अधिकारी स्वप्नील राठोड हा आपल्या खासगी रुग्णालयात दुकानदारी थाटून बसला आहे. कुंभकर्णी झोपेत असलेल्या आरोग्य मंत्र्याला येथील आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचे विलाज करणे गरजेचे आहे. बघूया मराठवाडा न्यूजची स्टिंग ऑपरेशनची रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्याच्या आदिवासी बहुल भाग म्हणून परिचित असलेल्या किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र हा 15 ते 20 गावातील जनतेच्या सेवेसाठी आहे. लहान मोठ्या आजारांवरती उपचार येथे केला जातो. औषध प्राशन करून आलेल्या रुग्णांची सुद्धा येथे विलाज केला जातो. महिलांचे प्रसूती या ठिकाणी केली जाते. 10 ते 15 कर्मचारी, 2 वैद्यकीय अधिकारी शासनानं नियुक्त केलं आहे. एक डॉक्टर दिलीप मंडलवार तर दुसरे स्वप्नील राठोड अशा 2 वैद्यकीय अधिकाऱ्यांवर दहेली तांडा येथील शेवटच्या घटका मोजत असलेल्या सरकारी रुग्णालयाची जबाबदारी आहे. या रुग्णालयात दिलीप मंडलवार व काही कर्मचारी सेवा देत आहेत. सोमवार आठवड्याचा पहिला दिवस आणि केवळ 2 तासातच 60च्या वर रुग्ण या रुग्णालयात उपचारासाठी आलेत. एकच वैद्यकीय अधिकारी असल्यानं त्यांना तासनतास ताटकळत बसावं लागतं. रुग्णांची हेळसांड होते, गरीब रुग्णांची अवहेलना होते, असं गंभीर चित्र पाहायला मिळतंय. सध्या खोकला, सर्दी, जुलाब, उलटीची साथ सुरू आहे. लहान मुलांचं भवितव्य आणि आरोग्य धोक्यात येत आहे. डॉक्टर दिलीप मंडलवार यांच्याकडून आरोग्य केंद्राबाबत आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ते समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. दुसरीकडं ग्रामस्थांनी हे रुग्णालय भगवान भरोसे चालत असल्याची माहिती दिली. कोमात असलेल्या रुग्णालयाचं विलाज करण्याची मागणी केली आहे.
आपलं नाव सांगा.
Doctor Dilip Mandalwar,
इथं
medical officer, PSC Daheli Tanda.
तर इथं किती लोकांचा पूर्ण स्टाफ आहे? मेडिकल ऑफिसर किती?
मेडिकल ऑफिसर 2 आहेत.
पूर्ण स्टाफ किती आहे?
स्टाफ पूर्ण आहे आपल्या 12 जणांचा आहे स्टाफ.
किती लोक?
मुख्यालयाचा.
मुख्यालय. आता किती लोक आहेत सर इथं?
कसं असतंय आता, आरोग्य सहाय्यक सहाय्यिका फील्डवर जातात, ते काय आता इथे नाही आहेत. बाकी सर्व आहेत.
सर, दुसरे मेडिकल ऑफिसरांचं नाव का?
डॉक्टर स्वप्नील राठोड.
ते कुठे आहेत आता?
ते फिरतीवर.
फिरतीवर त्यांच्या खाजगी दवाखान्यात सारखं नाही?
ते माहित नाही आपल्याला.
फिरतीवर म्हणजे इथे नोंद करून गेले काय तुमच्याकडे?
नाही नाही, आमच्याकडे नोंद करत नाहीत ते. ते कसं असते, 2 डॉक्टर असतील समजा एखाद्या PSC ला, तर एक जण OPD ला असतो, एक जण फील्डवर असतो. हो.
मग ते सध्या आता फील्डवर आहेत?
हो.
फील्डवर म्हणजे कुठं नेमकं, कुठं काय गाव असं काही?
कार्यक्षेत्रामध्ये आपले जे काही 10-15 गाव आहेत.
क्षेत्रामध्ये ते आता सध्या फिरायला असं
तेव्हा ते काल म्हणत होते नांदेडला काम आहे, बहुतेक तिकडे गेले असतील, मला म्हणजे करेक्ट माहिती नाही आहे.
बरं.
रातच्याला कोण राहतो मग सगळे?
मीच आहे ना.
म्हणजे दिवस राहतो तुम्ही एकटे करता आणि ते तिकडं खाजगी दवाखान्यात.
तसं नाही, त्यांनी पण करतात. आता आमचं कसं असते, 15 दिवस फिरती, 15 दिवस PSC.
बर.
हा, असं आहे.
असा नियम आहे का तुमच्या?
हो.
म्हणजे ते 15 दिवस त्यांनी सुट्टीवर, 15 दिवस तुम्ही सुट्टीवर.
सुट्टीवर नाही म्हणायचं त्याला, फिरतीवर 15 दिवस, 15 दिवस मुख्यालय.
हा. बरं, आता इथं बघा, तुम्ही एकटे 55 लोकांना जवळजवळ तुम्ही आता तपासले. दोघं जण असते तर लवकर झाले असते पेशंटना, एवढा वेळ इथं तात्काळ बसायची आवश्यकता नसती ना.
नाही नाही, ताटकळत कोणी बसत नाही आहे, आम्ही आलो की लगेच.
अली शेख नगर, दहेली तांडा।
कहाँ के रहेंगे? क्या समस्या है?
समस्या यही है कि पेशेंट बाहर गांव से आते हैं, परेशान हो रहे हैं और यहाँ मेडिकल ऑफिसर दो है शायद, मगर एक ही हजार रहता है। अब वो भी टाइम बे टाइम दिखता है, एक एक से कवर हो रहा नहीं है, इसलिए पब्लिक आते जाते बातें कर रही है, इसलिए हमने यहाँ आकर उनकी बातें सुनी है। बाकी हमारा यही कहना है कि ऑफिसर यहाँ दो है तो दो भी रहना चाहिए, बस, बाकी कुछ भी नहीं।
आपका क्या बोलना है? ये करीब करीब ये कितने गांव का यहाँ संपर्क
यार कम से कम 15 या 20 गांव के लोग आते हैं यहाँ पर।
दवाखाना?
हाँ, उमरी से आइली और समझो करंजी सेलू सब।
अभी है।
एक हिसाब से तो माजी MLA का गांव बोलने का मतलब बहुत हाईफाई रहना चाहिए इलाज यहाँ पर, और मगर उस हिसाब से डॉक्टर टिकते नहीं है।
तुमचं नाव सांगा.
माझं शिवराज इंगळे.
बरोबर, का पोस्ट आहे इथं?
मी सेवक परिचय.
बरं, बरं, आज कोणता दिवस आहे?
सोमवार.
बरं, किती पेशंट झाले आतापर्यंत?
63, 63.
किती वाजा लागले आता घडी?
आता 1:15 वाजायला.
11:15 वाजा. किती वाजता दवाखाना उघडते?
9.
म्हणजे 2-2.25 तासामध्ये 60च्या वर पेशंट गेले.
हो.
मेडिकल ऑफिसर किती आहे तिथे?
इथं दोन आहेत सर.
आता किती आहेत हजार?
इथं एक सर फील्डवर गेले आणि एक इथं मंडलावर.
तर मराठवाडा न्यूजच्या टीमनं वैद्यकीय अधिकारी स्वप्नील राठोड यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. किनवट तालुक्याच्या सारखणी या गावात राठोड हॉस्पिटलच्या नावाखाली आपली खाजगी दुकानदारी थाटून आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे मराठवाडा न्यूजनं केलेल्या स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातूनही समोर आलंय. त्यांच्या रुग्णालयात एक रुग्ण घेऊन विलाज करण्यासाठी गेलो असता तिथे खाजगी रुग्णांवर अशा प्रकारे विलाज होतोय, हे चित्र स्पष्टपणे पाहायला मिळालं.
कब क्या गया बताओ?
फिर मन मई मई काम आवाज आए.
हाँ ए शिरभाऊ, 100 आहे का चेंज?
आलं मध्ये
मुंह को फोड़े आ रहे,
क्या हो गया?
आलं ये दे दो.
बैठ ते टाकू दा मोठे जाऊन ते क्या बोलते, क्या हो गया बोलते इनको?
थोड़े हो गए बोले सर.
बघा हानो विचार मोठा आहे
हाँ
तो तो जर किती तो तो बराबर बैठो ना.
हाँ.
पर हमने तो चांस अच्छे वर्कन जाए ना गुरु कर जाए.
फिर भाऊ पाणी आहे का? एक बिसलेरी घे ना.
तीन
ये एक एक टाइम एक धड़धड़ वगैरह कम हो जाओ ये पीता ठीक है. ये रात पड़ी आनंद है अंकार वगैरह के आपेश कम हो जाओ ठीक है. आणि एसिडिटी तू आयुर्वेदिक चालूच का म्हणजे लिहिली जमा कोण लिहिली
कोणी मन वोती वासी जोडान होई
चालेल.
पचास
हाँ तो गोल्ड आणि हार कलर मोबाईल तर पण नहीं करता.
कोणचं
हाँ हार कलर गोल्ड
कसं चालायचं?
कब से हुआ है? हाँ करो क्या है
हमेशा
थोड़ा थोड़ा हाँ करो जाता क्या?
नहीं, दर्द होता.
हाँ कब से है कि?
अभी क्या है, धूप से हुआ सर.
हाँ
दवाई मेडिकल लिख दो.
हाँ एक क्रीम देता उसके ऊपर लगाने का हो जाता है.
सर्दी
सर्दी कम हो सर्दी तावा नहीं भी
कोणी आदमी आदमी.
हाथ भी लिख कर लेना, एक भी लिख कर लेना. सिर्फ जख्म पे लगाना है ठीक है, अंदर यहाँ पे नहीं भाई लो ना पानी
नहीं, पानी नहीं पीता सर, ठंडा पानी का भी.
लगाने का, हाथ धो लेने का ठीक है, क्योंकि कैसा वो फैल जाता फिर वो. फिर वो टी बैग दे. नाम क्या है?
वो
एक नहीं.
अरे ले जी साहब, अरे ले जी.
अरे ऐसी बात है क्या?
त्यांच्या हलगर्जीपणाची झळ येथील आदिवासी बहुल जनतेला लागत असून गरीब रुग्णांना वेळेवर औषध उपचार मिळणं कठीण झालं आहे. या रुग्णालयाची दिवसा ही विदारक परिस्थिती आहे, तर रात्रीच्या परिस्थितीबद्दल विचार न केलेला बरा. Bureau report, Marathwada news.
आपल्यासोबत फोन लाईनवरती किनवट तालुका आरोग्य अधिकारी किसन गायकवाड आहेत. सर, आपला मराठवाडा न्यूजमध्ये स्वागत आहे. किनवट तालुक्याच्या दहेली तांडा येथील रुग्णालयात दोन आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती असून तिथे एकच वैद्यकीय अधिकारी सेवा देत आहे, तर दुसरा अधिकारी हा आपली खाजगी दुकानदारी चालवत आहे. काय म्हणाल यावर?
तुम्ही आता कंप्लेंट केल्यानंतर आम्ही चौकशी करतो. नेमका त्याचा दवाखाना आहे की नाही मला माहित नाही. ते असेल तर मग त्या पद्धतीचं रिपोर्ट आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवावं लागतो आम्हाला. त्यांना अगोदर समज देतो आम्ही, बाबा तुझं जे आहे ते दवाखाना तू बंद कर, प्रॅक्टिस अलाउड नाही असं ऐकला ठीक, नाही तर मग वरिष्ठांना कळवावं लागेल आम्हाला.
बरं, आपण यावर काय करणार? नेमकं चौकशी करणार आणि वरिष्ठांना अहवाल पाठवणार का?
हो, वरिष्ठांना कळवतो आम्ही, असं असं आहे बाबा, जे काय रियालिटी आहे फॅक्ट.
निश्चितच बातमीतून आपण बघणारच आहोत ते सत्य परिस्थिती काय आहे ते. आता 25 ते 30 गावांचा सर त्या दहेली तांड्याला म्हणजे तिथं रुग्ण येत असतात. आम्ही तिथं गेलो ना, एक 2 तासामध्ये 60च्या वर तिथं रुग्ण झाले होते. एकट्याला तिथं म्हणजे काम करणं अवघड व्हायला. दोन तिथं असताना सुद्धा म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण नाही का असं वाटते का?
नियंत्रण म्हणजे नेमकं काय करावं असं वाटतं?
म्हणजे तिथं दोघं जण काम करायले की नाही करायले काय नाही, याच्यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे ना सर. आता तुम्ही बातमी आल्यानंतर त्याच्यावर समजा काय पाऊल उचलायचं ते बघणार समजा.
नाही, तसं म्हणणं झालं मी, पण आता एकाला दोघं समजा पेशंट जास्त असलं तर त्या दोघांनी बघणं अपेक्षित आहे. एक जण ओपीडीला असतो, एक जण फील्डवर असतो नियमाप्रमाणे. असं असते. एक मेडिकल ऑफिसर समजा ओपीडीला असेल तर एक जण फील्डवर असावं असं अपेक्षित आहे ते. आणि पेशंट समजा जास्तीचे असतील तर ते दोघांनी ओपीडीला असणं गरजेचं आहे ना. हा.
आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो सर किनवट तालुका. किनवट तालुक्यात एक माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या गावात अशी परिस्थिती आहे, तर पूर्ण किनवट तालुक्यात काय परिस्थिती असेल एक विचार करणे गरजेचे आहे. तिथं सर किती म्हणजे मेडिकल ऑफिसर किती आणि स्टॉफ किती आहे सर आपल्या माहितीप्रमाणे?
कुठे?
दहेली तांडा.
तांड्याला का? दहेली तांड्याला PHC चे 2 मेडिकल ऑफिसर आणि रामपूरला एक आहे आणि दुसरं मला वाटतं ते PH कोणतं तरी गाव आहे तिथे एक आहे. तर एक तिथला डॉक्टर उमरी बाजारला आहे, डॉक्टर ते थोटे म्हणून उमरी बाजार PHC ला मेडिकल ऑफिसर नसल्यामुळे तिथं आहे.
आहे की नाही? आता तिथे तीन मेडिकल ऑफिसर आहेत तुमच्या दहेली तांड्याला.
बरं, तीन पैकी आता तिथं तिघ जण राहायला पाहिजे. एखादा जर गेला फील्डवर तर दोघं तर तिथं असणं गरजेचं आहे.
बिलकुल बिलकुल.
हे होते तालुका आरोग्य अधिकारी गायकवाड, जे आपल्याला माहिती देत होते. त्यांनी वैद्यकीय अधिकारी स्वप्नील राठोड यांचा अहवाल वरिष्ठांना पाठवणार असल्याचे सांगितले आहे आणि जिल्हा आरोग्य अधिकारी योग्य ती कारवाई करतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.